नमस्कार मित्रांनो टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण आपल्या आजचे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एस टीचे राज्यातील पहिले यात्रा बस स्थानक उभे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण करणार काय असणार चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो एस टी महामंडळाने अकरा हेक्टर जागेवर चौतीस फलाट्याचे भव्य चंद्रभागा यात्रा बस स्थानक उभारले आहे मित्रांनो एस टी महामंडळाच्या पंढरपूर मधील जागेवर राज्यातील पहिले चौतीस लाटाचे चंद्रभागा यात्रा बस स्थानक व त्याला जोडूनच एक हजार क्षमतेचे यात्री निवास उभारण्यात आले आहे एसटी महामंडळाचे पंढरपूरमध्ये अद्ययावत बस स्थानक असून या स्थानकातून शेकडो बस राज्यभरात प्रवाशांची नियमित ने आण करीत असतात मात्र आषाढी आणि कार्तिकी सारख्या मोठ्या यात्रासाठी ते बस स्थानक अपुरे आहे त्यामुळे एस टी महामंडळाने अकरा हेक्टर जागेवर चौतीस पलाटाचे भव्य चंद्रभागा यात्रा बस स्थानक उभारले आहे तसेच पंढरपूरला दररोज येणाऱ्या भाविकांची निवासाची अल्प दरा सोय व्हावी या दृष्टीने बस स्थानकाला लागूनच यात्री निवास बांधण्यात आले आहे या, या यात्री निवासामध्ये एकाच वेळी सुमारे एक हजार करू राहू शकतात येथे एस टी कर्मचारी व यात्रेकरूंसाठी दोन सुसज्ज उपाहार गृहासाठी बांधण्यात आले आहेत एसटी महामंडळाच्या राज्यातील हा पहिलाच प्रकल्प असून त्यासाठी तेहतीस कोटी रुपये खर्च आला आहे या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे या समारंभाला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित राहणार आहे मित्रांनो आषाढी आणि कार्तिक यात्राच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी या बस स्थानकावरून राज्यभरातील विविध ठिकाणी एस टी बस सोडण्यात येणार आहेत येथे एस टीच्या सुमारे पाचशे कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्थाही करण्यात आली असून याबरोबरच सुमारे एक हजार भाविकांची निवाऱ्यासाठी यात्री निवास बांधण्यात आले आहे अशी माहिती एस टी महामंडळाकडून देण्यात आली आहे